नाशिकच्या क्रीडा क्षेत्रात भगूरस्थित स्वातंत्र्य सैनिक नरसिंगराव बलकवडे व्यायामशाळेनं आपला एक स्वतंत्र ठसा उमटवलाय. राष्ट्रीय कुस्तीपटू ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे यांनी 1983 साली या व्यायामशाळेची स्थापना केली. संस्कारक्षम आणि निर्व्यसनी पिढी निर्माण व्हावी म्हणून गोरखनाथ बलकवडे यांनी 5.5 एकर जागेत अद्ययावत व्यायामशाळा उभारली. नाशिक रोड महाविद्यालयाचे जनरल सेक्रेटरी ते एक नामवंत कुस्तीपटू आणि सुप्रसिद्ध विधिज्ञ असलेले गोरखनाथ बलकवडे यांनी इथून हजारो खेळाडू घडविले आहेत. हर्षल सदगीर हा महाराष्ट्र केसरी याच व्यायामशाळेतील असल्याचं बलकवडे यांनी सांगितलंय.
प्रकारच्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. व्यायामशाळा सुरू करताना ज्या गोष्टी मी कुस्ती खेळत असताना मला ज्या अवेलेबल झाल्या नाही, त्या दुसऱ्यांना कशा अवेलेबल होतील ह्या मी अवेलेबल करून दिलेल्या आहे. शासनाची कुठल्याही अनुदानाची मदत न घेता स्वतःच्या कष्टाच्या पैशाने उभी केलेली ही व्यायामशाळा आहे. ह्या व्यायामशाळेमध्ये मुलांकरता अतिभव्य असा कुस्तीचा हॉल आहे, ज्यामध्ये दोन मॅट टाकलेले आहे, नाडा आहे, जिम्नॅशियम आहे, रेसिडेन्शियल हॉस्टेल आहे, किचन आहे, मोठं डायनिंग हॉल आहे, मुलींचं सेपरेट हॉस्टेल आहे, 400 विद्यार्थ्याला एवढं मोठं हॉस्टेल आहे, मोठं क्रीडांगण आहे रनिंगचं, स्विमिंग टँक आहे, ग्रीन जिम आहे, इंडोर क्रिकेटचं स्टेडियम आहे आणि आता थोड्याच कालावधीमध्ये स्वतःची शाळा ही सुरू होत आहे. अशा प्रकारे या अल्पावधीमध्ये ह्या भगूरसारख्या नगरीमध्ये ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने माणसं घडवले जातात, समाजामध्ये काम करणारे चांगल्या प्रकारचे माणसं कसे घडवले जातील शक्तिशाली, असा प्रकारचा हा एक केंद्र पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये असं एक एकमेव केंद्र आहे. आणि ह्या केंद्राला उभं करताना अनेक लोकांचा त्यामध्ये सहभाग आहे, ज्यांनी मला निस्वार्थपणे सहकार्य केलं. त्यामध्ये वार्ताहर तर आहेच, परंतु इथले स्थानिक गावातले नागरिक, काही आमच्या व्यायामशाळेचे विद्यार्थी ज्यांनी श्रमदान करून ही मोठी व्यायामशाळा वाढवली आणि माझी सगळ्यात जास्त मोठा सहकार्य माझ्या घरच्यांचं, त्यात माझ्या पत्नीचं, आई वडिलांचं, भावाचं, पुतण्याचं, या सर्वांचं याच्यात समोर सगळ्यात मोठं योगदान आहे.
बलकवडे व्यायामशाळेला आतापर्यंत 17 सुवर्णपदकं, 32 रौप्य आणि 33 कांस्य पदकं मिळाली आहेत. या व्यायामशाळेत सर्व सुविधा उपलब्ध आहेत. कुस्तीचा आखाडा, जिम्नॅशियम, डायनिंग हॉल, मुलींसाठी स्वतंत्र hostel, indoor stadium, swimming pool अशा सुविधांचा त्यात समावेश आहे. शासनाचे कोणतेही अनुदान न घेता व्यायामशाळेची घोडदौड सुरू आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.